राहत नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. अरे, खात्याला लावलेले होल्ड निघालेच पाहिजे. खात्याला लावलेले होल्ड निघालेच पाहिजे. पीक कर्ज आमच्या हक्काचे. म्हणजे मी तुम्हाला दोनदा तीनदा गोडी नेऊन सांगून गेलो, फायदा घ्यायले का त्याचा? त्याचा माणूस हे जाणून बुजून शेतकऱ्याला त्रास करायले.
राहू द्या, राहू दे, राहू दे सर, राहू दे. नाही
नाही, नाही, तुम्ही सिरियस नाही का? नाही नाही पैसे का देईना तुम्ही शेतकऱ्याला?
आताच्या आता पैसे देता का? आताच्या आता देता का?
पैसे जमा त्याचे.
आता त्यांचं डिस्बर्स आता होते का?
परभणी शहरामधली युनियन बँक हिला चार पाच गावं दत्तक आहे, त्यातलं वजूर हे गाव. या गावातल्या शेतकऱ्यांना सातत्यानं त्यांच्या खात्याला होल्ड लावणं आणि नवीन जे पीक कर्जासाठी शेतकरी आलेत त्यांना म्हणजे महिनो महिना त्यांना पुढे ढकलत राहणं आणि एक सुद्धा इथं पीक कर्जाची फाईल या फील्ड ऑफिसरनं केलेली नव्हती. वारंवार स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे तक्रार येत होत्या. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मॅनेजरची खुर्ची घेऊन जातो म्हणल्यानंतर ती खुर्ची कॅबिनच्या बाहेर काढल्यानंतर तात्काळ मग आम्ही आजच्या आज सगळे प्रकरणं निकाली काढतो आणि होल्ड लावलेले खाते हे परत सुरू करतो असा शब्द दिला. त्यानंतर स्वाभिमानीनं आंदोलन मागे घेतलं. आता शेतकऱ्यांचे पैसे आणि पीक कर्जाचे कामं सुद्धा तात्काळ होतील.